अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. एका मुख्याध्यापकानं अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार सांगलीच्या जत तालुक्यातील आश्रमशाळेत घडला. सनमडी येथील असणाऱ्या नामांकित आश्रमशाळेत हा प्रकार घडला असून या प्रकरणी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाला उमदी पोलिसांनी अटक देखील केली आहे. विनोद जगधने असं या अटक करण्यात आलेल्या मुख्याध्यापकाचं नाव आहे. 18 एप्रिल रोजी सनमडीमधल्या नामांकित आश्रमशाळेत मुख्याध्यापक असणाऱ्या विरू जगधनेकडून विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर संबंधित मुख्याध्यापकाकडून पीडित अल्पवयीन मुलीला सदर प्रकार कोणास सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. दरम्यान आश्रमशाळेला सुट्टी लागल्यानंतर पीडित मुलीनं घरी आल्यावर आपल्या पालकांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी आश्रमशाळेतल्या मुख्याध्यापकाला जाब विचारत बेदम मारहाण देखील केली होती. यानंतर हा सर्व प्रकार समोर आला होता. मात्र नामांकित आश्रमशाळा असल्यानं सदरचं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण काही पालकांनी याबाबत आवाज उठवल्यानंतर इतर मागास बहुजन विभागा कल्याण विभागाकडून आश्रमशाळेत चौकशी करण्यात आली आणि अखेर या प्रकरणात मुख्याध्यापकाच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्याध्यापक विनोद जगधने याला अटक देखील करण्यात आली. नराधम मुख्याध्यापकाकडून आणखी मुलींचं लैंगिक शोषण केल्याचा संशय पोलिसांच्याकडून व्यक्त करण्यात आलाय. याबाबत तक्रार देण्याचं आवाहन उमदी पोलिसांच्याकडून करण्यात आलंय.
नमस्कार, मी डॉक्टर कैलास उमाजी सनमडीकर, सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडीचा मी सचिव आहे. नुकतंच आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून संस्थेच्या महात्मा ज्योतिराव फुले आश्रमशाळेमध्ये काही मुलींचं लैंगिक शोषण झाल्याबद्दलची बातमी कळालेली आहे. संस्थेने याच्यावरती अत्यंत कठोर पावले उचललेली असून संबंधित मुख्याध्यापकाला निलंबित केलेला आहे आणि हा निलंबनाचा प्रस्ताव सांगली ऑफिसला आम्ही जमा केलेला आहे. त्यानंतर संस्था स्तरावर सुद्धा आम्ही एक चौकशी समिती नेमत असून त्यामध्ये ज्या काही शासकीय यंत्रणा आहेत त्यांचे प्रतिनिधी आज दिवसभरामध्ये शाळेला माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट दिली, समाज कल्याणचे अधिकारी होते, DYSP साहेब ऑफिस आणि उमदी पोलीस स्टेशनचे या सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि सर्व संबंधित कर्मचारी आणि यांचं जबाब घेण्याचं काम त्यांचं चालू आहे. तर संस्था स्तरावरून जे काय प्रायोरिटीनं ॲक्शन घेणं गरजेचं होतं ते आम्ही घेतलेलं आहे. अशा कोणत्याही गोष्टीचं म्हणजे आम्ही समर्थन करत नाही किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याच्या पाठीमागे संस्था नाही आहे, त्यांना निलंबित केलेलं आहे. शासन स्तरावरील तसंच संस्था स्तरावरील योग्य ते संपूर्ण चौकशी समिती नेमून त्याची चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर किंवा शासन स्तरावरतीचे ज्या चौकशी समितीचे अहवाल असेल तर त्याप्रमाणे पुढील सर्व कारवाई संस्था करायची घाई या निमित्तानं मी देत आहे. नमस्कार.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.